स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255. इचलकरंजी शहरातल्या महासत्ता चौक परिसरात असलेल्या मच्छी मार्केटजवळ 5 लाख रुपयांची रोकड हिसकावून नेल्याप्रकरणी तीन अज्ञात इसमांविरुद्ध गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी रफिक शमशुद्दीन सरकावस, वय 53, सदर बाजार, कोल्हापूर, तालुका करवीर यांनी फिर्याद दिली आहे. काल दुपारच्या सुमाराला एका अनोळखी इसमानं गाडी खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यासाठी फिर्यादी रफिक सरकावस यांच्याशी संपर्क साधून कपटीपणे त्यांची दिशाभूल केली आणि या व्यवहारासाठी त्यांना इचलकरंजी इथल्या महासत्ता चौक परिसरातल्या मच्छी मार्केटजवळ बोलवून घेतलं. दरम्यान ठरलेल्या वेळेत फिर्यादी रफिक सरकावस हे 5 लाख रुपयांची रोकड कापडी पिशवीत घेऊन त्या ठिकाणी गेले असता तिथं आधीपासूनच थांबलेल्या दोन अनोळखी इसमांनी अचानक त्यांच्या हातातली पैशाची पिशवी बळजबरीनं हिसकावून घेऊन तिथून पळून गेले. या घटनेनंतर रफिक सरकावस हे घाबरलेल्या अवस्थेत तात्काळ गावभाग पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार नोंदवली. त्यानुसार अज्ञात तीन इसमांविरुद्ध चोरी आणि फसवणुकीच्या कलमान्वये गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने करत आहेत. या परिसरातील CCTV फुटेजची तपासणी सुरू असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष पथकं तैनात केली आहेत. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी नागरिकांना मोठी रोकड व्यवहार करताना दक्षता घेण्याचं आवाहन केलंय.